Sharad Pawar आणि अजित पवार या दोघांच्याही वाढत्या भेटीगाठी आणि त्या भेटींमध्ये होणारी चर्चा यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार का अशा अशा चर्चांना सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत सध्या राष्ट्रवादीचे जे प्रवक्ते आहेत ते सध्या आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, आपण बघतोय की शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटी वाढतात, भेटींमध्ये सतत त्यांच्या चर्चा होत असतात. काय वाटतं की आता दोन्ही पक्ष पुन्हा एकदा एकत्र यायला तयार आहेत?
या ज्या भेटी आहेत त्या एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या भेटी होत आहेत. याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू किंवा राजकीय काहीतरी पुढची भूमिका समोर ठेवून त्या भेटी होतात असं नाही आहे. परंतु माध्यमामध्ये ज्या काही चर्चा चालू आहेत तशा पद्धतीचा प्रस्ताव हे पक्षाकडे आलेला नाही. आल्याच्या नंतर पक्ष विचार करेल. आमचं म्हणणं एवढंच आहे, अजितदादा जो काही निर्णय घेतील तो निर्णय आम्हा कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला मान्य आहे. परंतु ज्या लोकांनी निवडणुकीच्या काळामध्ये व्यक्तिगत टीका अजितदादावरती केल्या त्या लोकांनी माफी मागावी, एवढीच माफक अपेक्षा ही आमची त्यावेळेस असेल.
सुरुवातीला आपण बघितलं की दोन्ही पक्षांचे जे ज्येष्ठ नेते होते ते एकत्र येणं टाळत होते, एका मंचावरती असेल बोलणं टाळत होते. मात्र आता उघड उघड आपण बघतोय की दोन्ही नेते जे आहेत ते बोलत आहेत. काय वाटतं की जो एक दुरावा निर्माण झाला होता तो आता भरत चालला आहे कालांतराने?
महाराष्ट्राची राजकीय संस्कृती वेगळी आहे. या महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाचा धडा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिलेला आहे. राजकीय मतभेद किती जरी असले तरी मनभेद नसावेत ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीच्या आधारावरती आज हे लोक भेटत आहेत, त्याचं या महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याचं काम करतात, ते आनंद आहे. आमची राजकीय भूमिका ही वेगळी आहे, त्यांची वेगळी आहे. जर त्यांना आमची भूमिका मान्य असेल, अजितदादांचं नेतृत्व मान्य असेल तर एकत्र आले तर त्याच्यामध्ये काही वाईट वाटणं आणि वावगावाचं काही ठरणार नाही. परंतु आजही आमची तीच भूमिका असणार आहे की ज्या लोकांनी व्यक्तिगत टीका केल्या त्यांनी मात्र माफी मागून अजितदादाचं नेतृत्व मान्य असेल तर पक्षात यावं.
आनंदजी, तुम्ही पक्षाचे मुख्य प्रवक्ते आहात, तुमची मुख्य प्रवक्ते या नात्याने काय भूमिका असेल?
शेवटी 2 जुलै 2023ला एक वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधी असतील, संघटनेतील पदाधिकारी असतील यांनी घेतली आणि या क्षणाला तरी कुठलाही प्रकारचा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडनं आलेला नाही. ज्यावेळेला कधी अशी परिस्थिती येईल, तसा प्रस्ताव येईल, त्यावेळेला माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी आमची कोर कमिटी आहे, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल साहेब असतील, प्रांताध्यक्ष तटकरे साहेब असतील, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ साहेब असतील, हे सर्व नेते मंडळी कोर कमिटी म्हणून त्याच्यावर विचार करतील. पण बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. एक कटुता विधानसभेच्या निवडणुकीच्या आरोप प्रत्यारोप झाले आणि शल्य अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये इथे आहे की ज्या प्रकारची टीका माननीय अजितदादा पवार साहेबांवर केली गेली व्यक्तिगत, हे कुठेतरी त्यावेळेलाही आम्हाला टोचणारं होतं. पण ज्यावेळेला पक्षासमोर असा प्रस्ताव त्यांच्याकडनं येईल त्यावेळेला त्याच्यावर पक्षाचे वरिष्ठ नेते बसतील, कोर कमिटी बसेल आणि निर्णय जो काय अजितदादा घेतील हा सर्व कार्यकर्त्यांना मान्यच असेल.
मिटकरीजी, आपली काय भूमिका असेल? तुम्ही पॉझिटिव्ह असाल अशा प्रकारची पुन्हा एकदा दोन्ही पक्ष एकत्र आले तर?
आदरणीय अजितदादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही सर्व लोक स्वागत करू. पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमची भावना आहे. पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहेत. आदरणीय ताईंनी का म्हणजे सुप्रिया ताईंनी पुढाकार घ्यावा वगैरे असे काही बॅनर आज पुण्यामध्ये झळकले. आम्ही कार्यकर्त्याच्या मनाची भावना जाणतो आणि एक मात्र तेवढंच आहे की ज्या लोकांनी खालच्या पातळ्या गाठल्या, काही लोकांनी खालचा तळ गाठला, त्यातलं नाव सांगायचं उत्तमराव जानकर आहेत, यांच्या मुंब्रा कळव्याचे आमदार आव्हाड साहेब आहेत, शिरूरचे खासदार आहेत, जे खूप खालच्या पातळ्या गाठल्या, यांनी जरा माफी मागावी, व्यवस्थित हे करावं. आणि माफी मागून अजितदादांनी जर त्यांना त्यांचं पापक्षालन केलं तर मला असं वाटते काही हरकत नाही. पण everything is fair in love and war असं जरी म्हणत असतील तरी वारमध्ये ज्यांनी वार केलेत ना छातीवर पाठीवर, ते घाव कधी विसरायचे नसतात. त्यामुळे सर्वस्वी निर्णय हा दादा घेतील आणि दादा जो निर्णय घेतील तो निर्णय मान्य करून आम्ही पुढे जाणार.
काल आपण बघितलं दोन्ही अजित पवार असतील, शरद पवार असतील, बराच वेळ बोलत होते. बॉडी लँग्वेज देखील पॉझिटिव्ह वाटली. तुम्ही कशा प्रकारे बघता त्याकडे?
एक तर असं आहे की म्हणजे सहकार संदर्भात ती बैठक होती, YB Chavan सेंटरला होती. तसं म्हणाल तर मग देवेंद्र फडणवीस साहेब पण पवार साहेबांसोबत बोलत होते, दादा पण बोलत होते. शेवटी पवार साहेब हे सहकार क्षेत्रातले अत्यंत मोठे नेते आणि महत्त्वाचे नेते आहेत. त्यांनी जर काही मार्गदर्शक सूचना दिल्या असतील तर त्याला बॉडी लँग्वेजच्या अँगलनी पाहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
जेव्हा पक्षामध्ये फूट पडली होती तेव्हा अतिशय टोकाची टीका झाली होती, दोन्ही बाजूंनी एकमेकांवर टीका करण्यात आली होती. का तेव्हा जो दुरावा निर्माण झाला होता तो सगळा मिटला एवढ्या 2-2.5 वर्षात?
दोन्ही बाजूंनी टोकाची टीका झालीच नाही, टोकाची टीका त्या बाजूनी झाली. म्हणजे मी सांगतो, नावं घेऊन सांगतोय अक्षरशः, इतक्या खालच्या पातळीवर आम्ही कोणी गेलो नाही. आम्ही
आपल्या बाजूच्या नेत्यांनी देखील पवार साहेबांचं वय काढलं, वयाचा उल्लेख केला होता जाहीर सभेमध्ये.
उदाहरण द्या, उदाहरण सांगा ना. असे जर आमच्या बाजूने दिसले ना त्यांना आम्ही पवार साहेबांची माफी मागायला जर हे एकत्र होत असेल तर. पण आम्ही कुठेही पातळी सोडली नाही, आम्ही कुठेही कठोर भाषेत टीका केली नाही. पवार साहेबांना सुरुवातपासून आम्ही म्हटलं की पवार साहेब आमच्यासाठी वंदनीय आहेत, दैवत आहेत, आमचे बाप आहेत. पण पवार साहेबांच्या आड लपून ज्या लोकांनी खालच्या पातळीवर टीका केल्या त्यांचं माफी मागणं त्यांचं नैतिक कर्तव्य, त्यांच्यामध्ये माणुसकी शिल्लक असेल तर. आमची चूक असेल तर मीडियाने दाखवावी, आम्ही लोटांगण घालून माफी मागायला तयार आहोत.
काय तुम्ही काय सांगाल की 2-2.5 वर्ष झालेली आहेत, आता जो काही दुरावा होता तो हळूहळू मिटतोय आणि दोन्ही गट एकमेकांच्या जवळ येतात असं चित्र आहे सध्याचं?
मुळामध्ये ना दुरावाचा विषयच येत नाही. माननीय अजितदादा जेव्हा आधीपासून एकत्र राष्ट्रवादी असताना आमदारांनी सांगितलं होतं की आपल्याला आपल्या मतदारसंघातली लोकांची कामं होण्यासाठी सत्तेमध्ये सामील व्हायचं. अजितदादांनी जो काही शब्द दिलता तो शब्द पाळला. आता तिकडनं जी टीका होत असताना 2.5 वर्षामध्ये अत्यंत खालच्या पातळीची टीका करण्यात आली. आम्ही प्रवक्ते कार्यकर्त्यांनी अत्यंत खमकेपणाने त्याला उत्तरं दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेने या विधानसभेला माननीय अजितदादांचं नेतृत्व स्वीकारलं आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज 40 आमदार निवडून आले. आता जर स्वतःच शरद पवार साहेब जर म्हणत असतील एकत्र येण्याचं तर हा सर्वस्वी निर्णय माननीय अजितदादांनी घ्यायचा, कारण का आमच्यासाठी
त्या बाजूने काही कॉल आलाय तसा की
नाही अजून तरी तसा काही प्रस्ताव हे नाही, परंतु अजितदादा बांधतील ते म्हणतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण हे आम्ही पाळणारी कार्यकर्ते पदाधिकारी आहोत. आणि ज्या लोकांनी टीका केल्या आहेत, म्हणजे आमच्या सहकाऱ्यांनी बंधूंनी सांगितलं की त्यांनी माफी मागितली पाहिजे, परंतु युद्धात, प्रेमात आणि आता राजकारणात सगळं काही माफ असतं. आणि ज्या लोकांनी टीका केला त्याच लोकांनी मोठ्या साहेबांना सांगितलं की आपण अजितदादांसोबत जाणं गरजेचं आहे. याच्यातच माननीय अजितदादांचा मोठा विजय आहे. त्याच्यामुळे या बाबतीतला एकत्र येण्याचा जो काही निर्णय हा अजितदादांनी घ्यावा, त्याला आमचं कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांच्या आदेशाची वाट बघतोय आणि आमचं समर्थन त्याला असेल.
भेटीगाठी वाढत चाललेल्या आहेत, काय वाटतं की पक्ष एकत्र येतील का आणि किती वेळा, किती कालावधी ते शक्य होईल?
खरं सांगायचं तर राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो आणि कोणी कायमचा मित्र नसतो. त्यामध्ये राजकारणात प्रत्येक वेळेस वेगवेगळे समीकरणं घडत असतात. त्या पद्धतीनं 2 जुलैला 2 वर्षापूर्वी एक वेगळा निर्णय झाला. विचारधारा दोन्ही पक्षांची तेव्हाही तीच होती, शिवशाहू फुले आंबेडकरांची आजही विचारधारा तीच आहे. परंतु काही राजकीय समीकरणं करता करता दादांनी वेगळा निर्णय घेतला आणि भाजपसोबत जायचा निर्णय घेतला. त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण, कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो आणि कार्यकर्ता म्हणून आम्ही नेहमीच अजितदादांकडे नेतृत्व बघून दादांबरोबर यायची ती भूमिका स्वीकारली, कालही ती स्वीकारली आणि उद्याच्या काळात सुद्धा अजितदादा घेतील तो निर्णय आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मान्य असेल. राहिला प्रश्न की कोणी कोणाची माफी मागावी, तर राजकारणात जसं ताईंनी सांगितलं सगळं क्षम्य असतं, कुठलीही गोष्ट, सगळ्या गोष्टी घडत असतात, परंतु सगळेजण एका व्यासपीठावर कामाच्या निमित्तानं येत असतात. त्याच पद्धतीनं आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय दादा असतील, कामाच्या माध्यमातून एकमेकांना भेटत असतात. आणि फक्त साहेब आणि दादा भेटतात का, तर त्या स्टेजवर एकनाथराव शिंदे होते, फडणवीस साहेब होते, पण नेहमीच पवार हे समोर ठेवून मीडिया बोलत असते, पण आम्हाला त्याचा आनंद आहे. शेवटी पवारच ह्या महाराष्ट्राचं राजकारण ठरवतात, हेही तितकंच खरं आहे.
एकत्र येणं आता अशक्य नाही असं थोडक्यात म्हणताय तुम्ही.
खरं तर आता तुम्ही बघितलं असेल, आदरणीय पवारसाहेबांनी परवा सांगितलं की सुप्रियाताईंनी आणि दादांनी एकत्र बसून तो निर्णय घ्यावा. त्या पद्धतीनं आम्ही अजितदादांबरोबर यायची ती भूमिका त्या काळी स्वीकारली आणि आजही आमची तीच भूमिका काय आहे की अजितदादांना जे योग्य वाटेल ते अजितदादांनी भूमिका घ्यावी, त्याचं आम्ही कार्यकर्ता म्हणून नक्कीच समर्थन करणार आहोत.
हे होते राष्ट्रवादीचे सगळे प्रवक्ते, त्यांच्याशी आपण चर्चा केली आणि अजित पवार जो काही निर्णय घेतील तो अंतिम असेल असं सगळ्याच प्रवक्त्यांनी इथे सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सावंतसह सचिन गाड, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.